नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मी व माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त मुलींना व महिलांना संरक्षणाचे कडक कायदे करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनी महिलांचा सन्मान करण्याचा दिवस, परंतु या निष्क्रिय सरकारामुळे महिला व मुली असुरक्षित आहेत, म्हणून त्यांना संरक्षणाचे कडक कायदे करावे या मागणीसाठी मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे महिलांचे भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलन प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासह समितीचे कार्याध्यक्ष विश्वनाथ राठोड, विद्युत शरद पाटील, समिती सदस्या रेखा आडकी यांनी महिलांना संरक्षण न देणाऱ्या सरकारविरुद्ध निषेधाचे जोरदार भाषणे केली.
चांगला प्रश्न घेऊन जिल्हा परिषदच्या गेट समोर आपले विचार आणि महिलांच्या संरक्षणाच्या बाबतीत का गरज आहे याबाबत आत्ताच विश्लेषण केलेलं आहे. प्रश्न असा आहे की स्त्रीच लक्ष्मी मानली गेली, स्त्री सरस्वती मानली गेली, स्त्रीच काली मानली गेली. या देशावर राज्य सुद्धा, पण आपला मुलगा जर कुठं वाईट नजरेने कुणाकडे बघत असेल तर प्रत्येक आईने सांगितलं पाहिजे की बाबा, की जशी मी आहे तशीच ती कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी आई, वाईट नजरेने बघू नकोस. ही भूमिका सुद्धा त्या त्या मुलाला.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज शुभेच्छा देण्याचा लाज वाटते, कारण जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना सन्मान केला जातो. आज या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर बसून या सरकारच्या विरोधात आंदोलन करावं लागले. नातेवाईकांना केल्यानंतरच तुमच्या डोळे उघडतात का? आम्ही महिला व मुली दिसत नाही आहेत का तुम्हाला? ज्या दिवशी महिलांना आणि मुलींना सन्मान मिळतो त्या दिवशी खरा जागतिक महिला दिन आम्ही साजरा करू, एवढंच मी सरकारला सांगू इच्छिते. जय हिंद, जय भारत.
काय करायचंय समजेना सरकार, तुम्ही त्या ठिकाणी बसून तर काय करणार? फक्त लुटालूट, लुटालूट, लुटालूट. आणि आलेले आहेत. या माता भगिनींनी ठरवलं, ऊन असू द्या, काय असू द्या, पण आमचं संरक्षण नाही तरी सरकारला घेऊन काय करायचं आहे? शाळेला गेल्या संरक्षण नाही, गावाला गेल्या संरक्षण नाही. अभिमानाचा आहे. महिलांचा संरक्षण हा देशाचा मान आहे. महिलाचा संरक्षण हा आपला सन्मान आहे. म्हणून जोपर्यंत महिला सुखी राहत नाही, सुरक्षित राहत नाही, तोपर्यंत या देशाचा विकास होणार नाही. महिला एकजुटीचा.
फडणवीस, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे. अरे.
यावेळी आंदोलक महिलांनी महिला दिनाच्या विजय असो, जागतिक महिला दिन चिरायू होवो, महिलांना संरक्षण न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. धरणे आंदोलनात विश्वनाथ राठोड, ॲडव्होकेट शरद पाटील, विठ्ठल कुराडकर, रेखा अडकी, राजू शिंदे, राधिका म्हणता, मनीष कोमटी, प्रसाद जगताप, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, सिकंदर शेख, सविता दासरी, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, जमनाबाई बिरबनवाले, राधिका मिठा, शुभम कारमपुरी, अजय कारमपुरी, नवीन गजेली, प्रशांत जक्का यांच्यासह महिला माता भगिनी मोठ्या संख्येने धरणे आंदोलनात उपस्थित होत्या.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.